Good morning everyone.
Good morning sir.
आज आपण सर्वजण आपल्या या सेक्शनमध्ये एक्सेल कसं प्रभावीपणे वापरलं जातं हे शिकणार आहोत. मग बेसिक एक्सेल असेल, बेसिक एक्सेल नंतर ना आपण ॲडव्हान्स एक्सेल कशा प्रकारे असतं, पण त्याचा सगळ्याचा बेस हा एक्सेलचा या शीटवरून सुरू होत असतो. मग हा बेस काय असतो, कशा प्रकारे एक्सेल वर्किंग करतो, आज आपण पाहतो मोठमोठ्या कंपनीज काय आहेत, मोठमोठ्या कंपनीज सगळ्यात जास्त वापर कशाचा करत असतील तर एक्सेल आणि टॅली. मग त्यातलं एक्सेल म्हणजे लाखो लोकांचा डेटा मॅनेज करण्याचं काम कोण करत असेल तर हे एक्सेल करतं. हे एक्सेल मध्ये दिसतं एवढंच आहे का? अजिबात नाही. हे जे दिसतंय समोर हे एक्सेलचं काय आहे ते पहा, या ठिकाणी ते पाहायला भेटेल आपल्याला. काय दिले? शीट. काय दिलेलं आहे? शीट. हे एक शीट किती मोठं असेल रे अंदाजे? अंदाजे जिथे तुमची विचार करण्याची कॅपॅसिटी थांबते तिथून पुढे एक्सेलची शीट सुरू होतं. म्हणजे एवढं मोठं अथांग असं एक्सेल. जसा समुद्राचा अंत कोणाला लागला नाही, समुद्राचा अंत कधी कोणाला लागला नाही, त्याचप्रमाणे एक्सेलचा अंत सुद्धा नवीन विद्यार्थ्यांना आजपर्यंत कधीच लागला गेलेला नाहीये. एवढं मोठे एक्सेल, पण त्याला अंत आहे, कुठे ना कुठेतरी ते थांबतं. पण ते कुठे थांबतं, कसं थांबतं ते आपण थोडक्यात पाहूया. हे एक्सेलचे जे एक शीट आहे त्या शीटमध्ये पहा, ज्या उभ्या लाईन दिसतात बघा, स्टँडिंग लाईन्स आहेत का उभ्या? एक्सेल मध्ये उभ्या वळींना काय म्हणतात रे? एक्सेल मध्ये उभ्या वळींना काय म्हटलं जातं? गुड, अगदी परफेक्ट. म्हणजे एक्सेलच्या ज्या उभ्या लाईन आहेत याला काय म्हटलं जातं? कॉलम. म्हणजे कॉलमची सुरुवात कुठून होते? ABCD. पहा, हे जर असं करत आपण गेलो पुढे तर साधारणतः याच्यामध्ये पाहिलं जर गेलं तर आपण किती पण लांब जरी गेलो, ए नंतर पहा काय सुरू झालं इथे, A A A B A C A D असे संपूर्ण कॉलम. असे किती कॉलम साधारणतः एकंदरीत याच्या एका कॉलम मध्ये म्हणजे एका शीट मध्ये किती कॉलम असतील अंदाजे, कोण सांगू शकेल का तुमच्यात? 16,384 कॉलम. किती? 16,384 कॉलम हे एक्सेलच्या एका शीटमध्ये असतात. किती? एक्सेलच्या एका शीटमध्ये 16,384. ओके, आता सेम आडव्या ओळी आहेत.
आडव्या वळींना काय म्हणतात रे? कोण सांगेल? आडव्या वळींना काय म्हटलं जातं? रो. आडव्या वळींना रो असे म्हटले जाते. मग आता आडव्या वळी किती असतील? कोण सांगेल अंदाज? आडव्या वळी किती असतील? जेवढे कॉलम आहेत तेवढे असतील? नो. एक्सेलच्या एका शीट वरती 10,48,576 रोज एक्सेलच्या एका शीटवरती असतात. किती असतात? 10,48,576. किती डेटा बसेल आता विचार करा. एवढं मोठे हे एक्सेलचे एक शीट आहे आपल्या समोर दिसत. बरं, मी खरं बोलतोय का खोटं बोलतोय? हे खरं. ठीक आहे, तुम्ही विद्यार्थी आहे, तुम्ही म्हणणार खरे. पण थर्ड पार्टी जर मी एखाद्या सेमिनारला बाहेर गेलो, मी जर असं सांगितलं, "हा, काय सांगतात सर, असं कुठं असतं का? एवढे कुठे दिसतात? इथं किती दिसतात? मोजाय गेलं तर इथं 24लाच थांबले." Am I right? म्हणजे सांगायचंय काय की इथं मग ते खरं खरं आहे की नाही हे कसं पाहायचं? तर पण एक शॉर्टकट यूज करून मी या ठिकाणी तुम्हाला लास्ट रो दाखवतो. पहा, आले का? 10,48,576 आलं का? इथे पहा, इथे या लेफ्ट साईडच्या कोपऱ्यामध्ये पहा, दिसले का? 10,48,576. म्हणजे आपण एकच सांगतो, जे रिअल आहे ते. म्हणजे एवढं मोठं एक्सेलचं एक शीट आहे. आता कॉलम सांगितलं ते 16,384, मग ते खरे आहेत का? मग आता हे कसं बघायचं? 16,384 A A A B A C असं करत करत जर आपण पुढे गेलो तर शेवटी येतं XFD. काय येतं? XFD पर्यंत जाऊन थांबतं. मग आता ते XFD पर्यंत आपण पोहोचलो की 16,384 होतात, कॉलम होतात. जर तुम्हाला वाटत असेल याच्यात काय शंका आहे तर तुम्ही कॅल्क्युलेशन करून पहा. 100% तुम्हाला 16,384 कॉलम या ठिकाणी कॅल्क्युलेट होतील. आता पहा, आपण जाऊयात. आलो का? या ठिकाणी पहा, XFD आलं लक्षात? म्हणजे कॉलम, रो. मग मला सांगा, असं हे फक्त एकच शीट आहे. मी एक्सेल ओपन केल्यानंतर त्याच्यात काय आहे? एक शीट घेतलेली आहे. एका शीटवरती एवढं मोठं एक्सेल, म्हणजे तुमच्या 10 कंपन्यांचा डेटाबेस एकाच एक्सेलच्या शीटमध्ये बसू शकतो. किती कंपन्यांचा किंवा त्याच्यापेक्षाही जास्त. छोट्या छोट्या कंपनी असतील ते किती बसतील त्याची शुअरिटी नाही. एवढं मोठे एक्सेल, हे माहिती होतं का आजपर्यंत तुम्हाला? आता ज्या ठिकाणी कॉलम आणि रो एकत्र येतात, कॉलम आणि रो एकत्र येतात, त्याला काय म्हणतात? सेल. गुड. कॉलम आणि रो यांच्या एकत्रित संचाला सेल असं म्हटलं जातं. मग ते सेल म्हटलं जातं, बरोबर आहे. ठीक आहे, आता आपण सेल पाहूयात. मी परत आलो फर्स्टला. हा एक चौकोन इथे या ठिकाणी, हा काय झालेला आहे? सेल आहे. तुम्हाला प्रत्येकाला नाव दिलेलं आहे ना, तुमच्या आई वडिलांनी छान असं गोंडस असं क्यूटस तुम्हाला एक नाव ठेवलेलं आहे, ठेवलेलं आहे ना. ते आई वडिलांनी ठेवले ते वेगळंच आहे, लाडानी म्हणते ते वेगळंच आहे, आहे की नाही? हा, आणि शेजारनी पाडलंय ते वेगळंच आहे. Same as it is Excel मध्ये पण असते. म्हणजे एवढं इंटरेस्टिंग एक्सेल आहे बा. या ठिकाणी जर पाहिलं तर हा एक सेल तयार झाला. आला का कॉलम? आता याचं पण नाव ठेवलंय, बारसं घालायचं का? हा, घालूयात. या कोणता कॉलम आहे? एल. किती नंबरची रो आहे? 12. याचा बारसं काय घातलं आपण? L12, L12. हा याचा काय झाला? पत्ता झाला. मग मी याच्यात टाकतो. म्हणजे माझ्या नावाचा पत्ता काय आहे? L12, L12. आता मी खाली आलो. आता परत त्याचा खालच्या सेलचा ऍड्रेस काय झाला? L13. Sale address काय झाला? L13. Change झाला की नाही झाला? म्हणजे जरी 10,48,576 रो असले आणि 16,384 कॉलम असले तरी मित्रांनो प्रत्येकाला एक सेपरेट ऍड्रेस आहे आणि त्या ऍड्रेसनुसार हे एक्सेल एवढं मोठं जरी असलं तरी आपल्याला सहजरित्या व्हेरीफाय करता येतं. आणि या ठिकाणी नेम बॉक्स दिलेला आहे पहा, आहे का नेम बॉक्स? या नेम बॉक्स मध्ये हे सगळं दिलेलं असतं. अशा प्रकारे जर आपण पाहायला गेलो तर कॉलम, रोज, नेम बॉक्स अशा प्रकारचे एक शीट आहे आणि हे शीट एवढं मोठे. मग आता असे शीट किती ऍड करू शकतो आपण याच्यामध्ये? शीट 1, शीट 2 पहा या ठिकाणी मी ऍड करतो. आहे का? शीट 2 ऍड झाले, शीट 3, शीट 4, असे शीट जर ऍड करत गेलो आपण तर किती शीट ऍड करू शकतो? किती शीट ऍड करू शकतो अंदाज? आणि हे सेव्ह केले की परत दुसरं शीट ओपन पण करू शकतो. म्हणजे एवढं मोठं एक्सेल आहे, हे किती शीट ऍड करू शकतो हे पाहण्यासाठी मित्रांनो आपण भेटूयात उद्याच्या दिवशी याच व्हिडिओमध्ये याच वेळेला. तोपर्यंत धन्यवाद.